तुझ्याकडे गाडीचे डॉक्युमेंट्स काय आहे?
हे बघा.
तुझे डॉक्युमेंट तर क्लिअर आहेत, पण H S R P number plate तुझी नाही आहे.
H S R P H S R P म्हणजे काय? H S R P number plate म्हणजे काय हे तुम्हाला माहीत नसेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी. तुमच्या गाडीवर अजूनही जुनी नंबर प्लेट आहे का? तर खबरदार, कारण शासनानं आता H S R P number plate अनिवार्य केलं आहे. पण ही प्लेट नक्की असते तरी काय, ती कशी मिळवायची आणि उशीर झाला तर काय होईल, चला जाणून घेऊया सगळं तपशीलवार ह्या व्हिडिओत. H S R P म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ही भारत सरकारने बनवलेली एक सुरक्षित नंबर प्लेट आहे, जी वाहनाची ओळख खोटी करणे किंवा नंबर प्लेट बदलणे जवळजवळ अशक्य करते. पूर्वी साध्या प्लेट कोणत्याही दुकानातून लावता यायच्या, पण आता प्रत्येक प्लेटवर लेझरने कोरलेलं एक युनिक कोड असतं. I N D अक्षर असलेला ब्ल्यू रंगाचा पट्टा असतो, क्रोमियम होलोग्राम असतो आणि सिक्युरिटी पिन लॉक, म्हणजेच प्लेट एकदा बसवली की पुन्हा काढता येत नाही. ही प्लेट चोरी, नंबर क्लोनिंग आणि बनावट वाहन ओळख ह्यांवर पूर्णविराम देते. ही प्लेट का अनिवार्य केली आहे? भारत सरकारचं उद्दिष्ट आहे देशभरात एकसारख्या सुरक्षित आणि ट्रेस करता येणाऱ्या नंबर प्लेट्स लागू करणं. H S R P प्लेटमुळे वाहन चोरी झालं तर पोलिसांना लगेच ट्रेस करता येतं, बनावट नंबर प्लेट्स थांबतात आणि टोल, ट्रॅफिक कॅमेरामधून ओळख पटकन होते. म्हणजेच सुरक्षा अधिक ओळख अधिक कायदेशीर संरक्षण हे तीनही एकाच प्लेटमध्ये. Color Coded Sticker म्हणजे काय? प्रत्येक एच एस आर पी सोबत एक कलर कोडेड स्टिकर मिळतो, जो गाडीच्या पुढील काचेला लावायचा असतो. त्याचा अर्थ निळा स्टिकर म्हणजे पेट्रोल गाडी, हिरवा स्टिकर म्हणजे सी एन जी किंवा इलेक्ट्रिक गाडी, पिवळा स्टिकर म्हणजे डिझेल गाडी. हा स्टिकर न लावल्यास सुद्धा देखील दंड होऊ शकतो. कायदेशीर नियम आणि दंड. मोटार वाहन नियमानुसार एच एस आर पी नसलेल्या गाड्यांवर दंड लागू होऊ शकतो. महाराष्ट्रात अनेक वेळा मुदतवाढ दिली असली तरी लवकरच हे तपास जोरात सुरू होणार आहे, कारण H S R P number plate रजिस्ट्रेशनची अंतिम मुदत ही तीस नोव्हेंबर आहे. जर तुमच्या गाडीवर एच एस आर पी नसेल तर ट्रॅफिक पोलीस ई चलान किंवा दंड आकारू शकतात. काही कमी ज्ञात गोष्टी. एच एस आर पी फक्त सरकारी मान्यताप्राप्त विक्रेत्यांकडूनच घ्यावी. नक्कल साईटवरून ऑर्डर्स देऊ नका. एकदा फिट झालेली प्लेट्स काढता येत नाही, त्यामुळे योग्य नंबर तपासूनच बुक करा. नवा आर सी नंबर बदलला तर नवी एच एस आर पी घ्यावी लागते. काही राज्यात डोअर स्टेप फिटमेंट सर्व्हिस सुरू झालेली आहे, म्हणजेच एजंट तुमच्या घरी येऊन एच एस आर पी बसवून जातो. एच एस आर पीवर असलेला लेझर कोड तुमच्या गाडीच्या आर टी ओ डेटाबेसमध्ये कायम नोंदवला जातो. तुम्हाला तुमच्या क्रोमवर जायचं आहे आणि H S R P registration असं सर्च करायचं आहे. त्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल त्याला क्लिक करायचं आहे आणि मग नंतर नेक्स्ट स्लाईड ओपन होते, Apply high security registration plate online. त्यानंतर तुम्हाला तुमचं ऑफिस सिलेक्ट करायचं आहे. उदाहरणार्थ जर तुमची गाडी कोल्हापूरची असेल तर एम एच झिरो नऊ, रत्नागिरीची असेल तर एम एच झिरो आठ, म्हणजे तुमची गाडी ज्या ठिकाणावरून पासिंग झाले त्या ठिकाणाचा नंबर तुम्हाला सिलेक्ट करून सबमिट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी स्लाईड ओपन होते, Apply H S R P.
आपला H S R पीला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ऑर्डर एच एस आर पीमध्ये जाऊन तुम्हाला चार ऑप्शन टाकायचे आहेत, म्हणजेच registration number, chassis number, engine number आणि मोबाईल नंबर. तर तुम्हाला हे सर्व डिटेल्स तुमच्या आर सी बुकमध्ये मिळून जाईल. त्यामुळे हे डिटेल्स भरताना तुम्हाला आर सी बुक जवळ ठेवणं गरजेचं आहे. ही माहिती टाकल्यानंतर व्हॅलिडला क्लिक करायचं आहे. नंतर दुसरा इंटरफेस ओपन होतो, त्यामध्ये व्हेकल डिटेल्स येते. आता उदाहरणार्थ तुमची गाडी कुठली आहे, टू व्हीलर, फोर व्हीलर. उदाहरणार्थ जर तुमची गाडी युनिकॉर्न असेल तर युनिकॉर्न असा शब्द लिहायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट स्लाईड ओनरशिप इन्फॉर्मेशन येते. जो आपल्या गाडीचा मालक आहे त्याचं पहिलं नाव आणि लास्टचं नाव तिकडे टा लिहायचं आहे आणि ईमेल I D तिकडे टाकायचे आणि त्यानंतर नेक्स्टला क्लिक करायचं आहे. त्यानंतर फिटमेंट टाईपवर क्लिक करायचं आहे. तुमच्या जवळचं अधिकृत फिटमेंट सेंटर निवडा. उदाहरणार्थ पुणे, मुंबई, नागपूर, ठाणे इत्यादी ठिकाणी शेकडो सेंटर आहेत. तर तुम्हाला तुमच्या जवळपासचं जे फिटमेंट सेंटर आहे त्याला क्लिक करायचं आणि अपॉइंटमेंट टाईममध्ये डीलर लोकेशनला क्लिक करायचं आणि मग आपली एच एस आर पीचे अमाऊंट दिसून जाईल. आत्ता सध्या पाचशे ऐंशी रुपये एच एस आर पीचे अमाऊंट आपल्याला दिसते. त्यानंतर नेक्स्टला क्लिक करायचं. लास्टचा इंटरफेस फिटमेंट सेंटरवर आपल्याला क्लिक करून आपल्याला कोणत्या दिवशी किंवा कोणत्या महिन्यात आपल्याला अपॉइंटमेंट बुक करायचे. उदाहरणार्थ आता मला नोव्हेंबरमध्ये करायचं आहे, तर मी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला क्लिक केलं. आपल्या जवळपासचा जो फिटमेंट सेंटर आहे त्याचा ॲड्रेस आपल्याला पूर्ण दिसून जाईल आणि आपला अपॉइंटमेंट वेळ आणि दिवस बुक करायचा, म्हणजे आपला स्लॉट बुक होऊन जातो. त्यानंतर कन्फर्मवर क्लिक करायचं. कन्फर्म केल्यानंतर आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर आपल्याला ओ टी पी येतो. ओ टी पी पुट केल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आणि त्यानंतर आपली लास्टची process H S R P book करायचे. त्यासाठी आपल्याला डेबिट कार्ड, credit कार्ड किंवा net banking, U P I याद्वारे आपण पेमेंट करू शकतो. पे नावला क्लिक करून आपण आपलं पेमेंट करून घ्यायचं आणि आपली H S R P registration झाली. त्यानंतर ठरलेल्या दिवशी गाडी आणि आर सी बुक घेऊन जा. तेथे तज्ज्ञ अधिकृत व्यक्ती H S R P plate fit करतात आणि नोंद करतात. बस, तुमचं वाहन आता कायदेशीरदृष्ट्या सुरक्षित. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलं ना, H S R P plate फक्त नंबर नाही तर तुमच्या गाडीचे सुरक्षा कवच आहे. जितक्या लवकर शक्य आहे आजच बुक करा आणि दंड टाळा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त सरकारी अपडेट्ससाठी MahaMoney Socialला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.